आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतीय नौदलाच्या प्रमुख अधिकाऱ्यांची द्वैवार्षिक परिषद आजपासून नवी दिल्लीत सुरू झाली. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग उद्या परिषदेला संबोधित करतील. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर नौदलाच्या युद्धसज्जतेबाबत या परिषदेत विचारविनिमय होईल. नौदल प्रमुख आणि इतर वरिष्ठ अधिकारी या परिषदेत हिंदी महासागरातल्या सुरक्षा स्थितीचा आढावा घेतील. केंद्रीय गृह मंत्रालयाची उच्चाधिकारी समिती आज नवी दिल्लीत विविध मुद्द्यांवर लडाखच्या नेत्यांशी चर्चा करत आहे. गेल्या महिन्यात लडाखमध्ये झालेल्या हिंसाचारानंतर महत्त्वाच्या मुद्द्यांवर पहिल्यांदाच औपचारिक चर्चा होत आहे. यात लडाखचं शिष्टमंडळ, राज्याचा दर्जा आणि सहाव्या सूचीत समावेश यासारख्या मागण्या मांडण्याची शक्यता असल्याचं आकाशवाणीच्या वार्ताहरानं कळवलं आहे. फरार व्यापारी मेहुल चोक्सीच्या भारतात प्रत्यार्पणाविरोधातली याचिका अँटवर्प इथल्या न्यायालयानं आज फेटाळली. या निर्णयामुळे त्याला भारतात आणण्याच्या प्रक्रियेतला मोठा अडथळा दूर झाला आहे. 13,000 कोटी रुपयांच्या पंजाब नॅशनल बँक घोटाळा प्रकरणी तो मुख्य आरोपी आहे. देशाची नवीकरणीय ऊर्जा क्षमता 2014मध्ये 35 गिगावॅट्स होती. ती आता 5 पटीनं वाढून 197 गिगावॅट्सवर पोहोचली आहे. यात मोठ्या जलऊर्जा प्रकल्पांमधून निर्माण झालेल्या ऊर्जेचा समावेश नाही. 2030पर्यंत बिगर जीवाश्म ऊर्जा क्षमता 500 गिगावॅट्सपर्यंत नेण्याचं उद्दिष्ट असल्याचं नूतन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयानं म्हटलं आहे. भारतानं जगाच्या एकूण वनक्षेत्रात नववं स्थान प्राप्त केलं आहे. इंडोनेशियाच्या बाली इथं खाद्य आणि कृषी संघटनेच्या वतीनं प्रसिद्ध करण्यात आलेल्या वैश्विक वनसंसाधन आकलन 2025मध्ये याबद्दलची माहिती नोंदवण्यात आली. भारतानं यात नववं स्थान मिळवलं आहे. हे देशाचं मोठं यश आणि प्रगती असल्याचं केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी म्हटलं आहे. नागपूर मनपाच्या आपली बस विभागातर्फे प्रवासी सेवेत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या वाहकांचा गौरव सोहळा नुकताच पार पडला. मनपाच्या अतिरिक्त आयुक्ता वसुमना पंत यांच्या हस्ते सप्टेंबर महिन्यात प्रशंसनीय कार्य करणाऱ्या विविध डेपो वाहकांना सन्मानित करण्यात आलं. शहरात गुणवत्तापूर्ण, सुरक्षित आणि प्रवासी स्नेही बससेवा पुरवण्यात वाहकांच्या समर्पणाची दखल घेत हा सोहळा आयोजित करण्यात आला. पटवर्धन, खापरी, वाडी, वाठोडा आणि हिंगणा डेपोतील एकूण 10 वाहकांचा सत्कार करण्यात आला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातम्या रात्री 8:42 प्रसारित होईल. नमस्कार.